आजचा हा व्लॉग आहे ना तो सॅटर्डेचाच आहे. सॅटर्डेला सकाळी साडेसहालाच व्हॅन येणार होती, त्याच्यामुळे ना माझी सकाळ सकाळ खूप लवकर उठून ही चीज सँडविच बनवण्याची घाई होती, कारण की स्वरचं आज सायन्स एक्झिबिशन होतं, त्याच्यामुळे ना त्याला स्कूलमध्ये जायचं होतं आणि मग दोन दोन टिफिन घेऊन बोलवलेलं, त्यामुळे एकामध्ये फ्रूट आणि एकामध्ये चीज सँडविच दिलेलं. माहितीच होतं शनिवारी खूप सारी घाई होणार, म्हणून मी रात्रीच ऑफिसमधून येता येता चिकन आणलेलं आणि इथे मी रेसिपी शेअर करते यखनी पुलावची. एकदम सिम्पल रेसिपी आहे. तर तेल बऱ्यापैकी घेतलेलं आहे कुकरमध्येच आणि जिरं टाकले, तमालपत्र टाकले, थोडंसं तडतडलं की त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे आहेत ना ते मी फ्राय करून घेणार आहे. ह्यासोबतच ना मी खरडा चिकनची सुद्धा रेसिपी शेअर करणार आहे.
कांदा आहे ना तो हलकासा नरम होईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे एक ते दीड चमचा आणि ती सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे.
ह्या पुलावसाठी ना मी दोन पेले तांदूळ आहेत ते आधीच भिजत ठेवले होते आणि ह्याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे, दही वापरणार आहे. त्याचबरोबर ना ह्या पुलावमध्ये जास्त काही खडे मसाल्यांचा उपयोगसुद्धा होत नाही. मॅरिनेशनसुद्धा काही केलं नव्हतं चिकनला, फक्त स्वच्छ धुवून ठेवलं होतं. ते मी कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकलं आणि आता वरतून चिकन मसाला टाकला आहे थोडासा, म्हणजे एक चमच्याचा आसपास मी टाकलेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. चिकनला ना पाणी आपोआप सुटणार आहे, त्याच्यामुळे मी एक शिट्टी फक्त कुकरचं झाकण लावून काढून घेणार आहे. तर इथे ना मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. तर इथे झाकण लावणार मी कुकरचं आणि आता एक शिट्टी होऊन देणार. आता इथे कुकरची ना शिटी होईपर्यंत मी इथे खरडा चिकनच्या वाटणाची तयारी करते. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी छोटी वाटी, त्याला हलकंसं रोस्ट करून घेणार आहे. जास्त डार्क कलर आणून देणार नाही आहे, कारण की हे ना ग्रीन चिकन म्हणजे ग्रीन टाईपमध्येच असतं कलरमध्ये, म्हणून आता इथे ना सुकं खोबरं हलकंसं रोस्ट झालेलं आहे, मी काढून घेतले आहे. त्याच्यामध्ये आता एक हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अंदाजे जास्त घेतले नाहीत कारण की खरडा चिकन आहे जास्त स्पायसी असतं, पण माझ्या घरामध्ये जास्त तिखट चालत नाही म्हणून मी ना कमी घेतलेलं आहे. त्याचबरोबर आलं लसूण घेतलेलं आहे, हे रोस्ट केलेले थोडंसं तेलामध्ये, त्याचबरोबर जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर इथे मिरचीची क्वांटिटी वाढवू शकता, त्यामुळे जास्त तिखटपणा येईल खरडा चिकनला. तर इथे कुकरची शिट्टी झालेली आहे आणि आता मी इथे चेक करते. बघा इथे चिकनसुद्धा व्यवस्थितपणे शिजलेलं आहे. वरतून कोथिंबीर पुदिना टाकून घेणार आहे आणि दोन उभ्या मिरच्या टाकून घेणार आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि जे बासमती तांदूळ मी भिजत ठेवलेले होते ना ते सुद्धा आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे चिकन. अजिबात म्हणजे अजिबात पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही आहे. जे हे सोक केलेलं तांदूळ आहेत ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं तेच ॲड केलेलं आहे. आता वरतून ना मी जे दही आहे ना दही फेटलेलं घेतलेलं आहे. ब जवळजवळ ना अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ते असं मिक्स करून घेतलेलं आहे, ताक टाईप बनवलेलं आहे आणि तेच मिक्स केलेलं आहे भातामध्ये. आता हळूवार मी इथे चमचा फिरवणार आहे कारण की तांदूळ तुटू नये म्हणून.
तर ह्याच्यामध्ये वरतून चवीनुसार पुन्हा मीठ टाकणार आहे, कारण की स्टार्टिंगला मी मीठ थोडंसं टाकलंच होतं. वरतून चिकन मसाला टाकून घेणार आहे. चिकन मसाल्याच्या जागी ना आपण गरम मसालासुद्धा यूज करू शकतो. तर इथे मी एव्हरेस्टचा चिकन मसाला यूज केलेला आहे आणि आता ह्याला पुन्हा एकदा वरवर असंच हलवून घेणार आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या देऊन घेणार आहे. खरडा चिकनसाठी वाटणसुद्धा थंड झालेले आहे. आता मी मिक्सरच्या बाउलमध्ये ना जे सुकं खोबरं रोस्ट केलेलं ते आणि आलं लसूण मिरची हे सर्व रोस्ट केलेलं होतं ते सुद्धा मी मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. वरतून भरपूर सारी कोथिंबीर घेणार आहे, कारण की हिरवा कलर आणायचा आहे म्हणून. तर आता ह्यांना मी वाटण करून घेणार आहे ह्यांचं. तर इथे बघा हे वाटण झालेलं आहे तयार. ह्याच्यामध्ये बहुतेक जणांना खो शेंगदाणेसुद्धा टाकतात, पण मला शेंगदाण्याची टेस्ट ही चिकनसाठी नाही आवडत म्हणून मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. तर इथे शिट्ट्या माझ्या झालेल्या आहेत म्हणजे यखनी पुलावच्या. तर आता मी फोडणी देते खरडा चिकनला. तर त्याच पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे पॅनवर.
तेच.
दोन्हीही खूपच सिंपल अशा रेसिपी आहेत. मार्गशीर्ष चालू होण्याच्या आधी तुम्हीसुद्धा ट्राय करा घरामध्ये. तर आता इथे कांदा हलकासा नरम झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी वाटण जे पण वाटून घेतलेलं आहे ते सर्व टाकून घेणार आहे. या वाटणाला ना कांद्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी हळद वगैरे काही म लाल मसाला वगैरे काही टाकणार नाही आहे, फक्त व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण लागलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी ॲड केलं आणि आता ह्या वाटणामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आहे.
वाटणामध्ये ना थोडंसं चिकन मसाला मी वरतून टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. खरडा चिकनसाठी थोडंसं चिकन मी ना साईडलाच ठेवलेलं आणि हळदीमध्ये फक्त ते ना एक शिट्टी एक शिट्टीमध्ये ना उकडून घेतलं होतं. मला घाई होती म्हणून मी असं आधी उकडून घेतलेलं नाही, तर आपण डायरेक्टसुद्धा शिजवू शकतो वाटणामध्येच. तर ते उकडलेलं चिकन आहे ना ते सुद्धा मी वाटणामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता वरतून मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता ह्याला दोन ते तीन मिनटं मी छानपैकी शिजू देणार आहे. जर का आपण कच्चं चिकन टाकलं असतं तर त्याला जास्त वेळ लागला असता. तिथे मी स्विच करते आणि इथे चिकन पुलाव जो आहे ना यखनी पुलाव तो रेडी झालेला आहे. शिट्टी जस्ट झालेली आहे, तर मी आता ओपन करून दाखवते. आणि हा गरम गरमच खावा, कारण की गरम गरमच ह्याचा स्वाद मस्त लागतो. पाण्याचा अजिबात वापर न करता हा चिकन पुलाव झालेला आहे आणि एक एक दाणासुद्धा फुलून आलेला आहे. हा बघा एकदम फळफळीत असा भात झालेला आहे आणि चिकनसुद्धा इथे व्यवस्थित अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे.
मला ना आज अतिशय
घाई होती, स्कूलमध्ये सुद्धा जायचं होतं स्वरच्या, त्यामुळे मी हा यखनी पुलाव कुकरमध्येच बनवला आणि तुम्हाला मी दाखवते चिकनसुद्धा अगदी सॉफ्ट असं शिजलेलं आहे. बघा कमी मसाल्यांमध्ये परफेक्ट असा यखनी पुलाव रेडी झालेला आहे.
अगदी ज्युसी.
तर वरतून मी कोथिंबीर आणि पुदिना ह्यांचं गार्निश केलेलं आहे आणि आता मी साईडला ठेवून देणार आहे. इथे झालेला आहे खर्डा चिकन. खर्डा चिकनसुद्धा तेल सेपरेट झालेलं आहे आणि मीडियम स्पायसी झालेला आहे, टेस्टी झालेला आहे. वरतून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे रेडी आहे भाकरीसोबत खाण्यासाठी खर्डा चिकन. तुम्हीसुद्धा ट्राय करा नक्की.
Best and best recipe आहे दोन्हीसुद्धा.
school exhibition आहे त्यामुळे.
त्यामुळे ह्यांनी तरी आज सुट्टी घेतलेली आहे, पण मला जायचं आहे हाफ डेने, त्यामुळे आता इथे मी प्लेटिंग करून दाखवते, कारण की टिफिन बॉक्स रेडी होणार नाही आहे आज. तर यखनी पुलाव रेडी झालेला आहे प्लेटमध्ये. तर इथे आहे खर्डा चिकन, त्याचबरोबर कोशिंबीर आहे आणि सलाडमध्ये थोडासा कांदा आहे आणि लिंबू आहे. सोबतच मी आज खरडा चिकनचं कॉम्बिनेशन म्हणजे ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, तर इथे मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे आज गरम गरम आणि इथे आज रेडी आहे यखनी पुलाव आणि खरडा चिकन. प्लेट तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर मी आता निघाले सर्व काही आवरून स्वरच्या स्कूलला, तिथून मला जायचं आहे माझ्या ऑफिस.
थंडी.
थंडीसुद्धा मजबूत झाली आहे चालू आणि त्याच्यामध्ये chicken soup, chicken pulao, chicken kharda chicken ही खायची काही मज्जाच वेगळी आहे. तर मी पोचलेली आहे स्कूलमध्ये आणि तुम्हाला इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते. ती मी फर्स्ट फ्लोअरलाच एंट्री केली होती आणि समोरच स्वरची लास्ट इयरची टीचर होती. ती मला म्हणाली, मॅडम मी तुमचे व्लॉग बघते, खूप छान असतात, खूप मस्त टिफिनचे व्लॉग असतात. वा म्हटलं, ऐकूनच भारी वाटलं. एंट्रन्सलाच अगदी कौतुक झालं भरभरून. तर इथे स्वरचं एक्झिबिशन चालू होतं आणि तिथे आम्ही थोडं त्याला चेअरअप केलं आणि मम्मी पप्पा गेले म्हटलं तर तो जरा एकदम लाजतच होता. बाकीचे सुद्धा त्याचे फ्रेंड्स होते, रिव्ह्यू दिला आम्ही. तर असा होता सॅटर्डे व्लॉग आणि आजच्या दोन्हीही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. तर मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्लॉगसुद्धा नेहमी व्लॉगप्रमाणे आवडला असणार. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.